वारकरी संप्रदायात सेवेला फार महत्त्व आहे. त्यात वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावत असतात. वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठल सेवा या हेतूनं कार्तिकी एकादशी निमित्त राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत लोकसेवा प्रतिष्ठान संचालित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयाने वारकरी बंधू भगिनींना मोफत औषध वाटप व समुपदेशन केले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व संस्थेचे संचालक व महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन रोहिणी शिंदे आणि प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी केले. या कार्यक्रमास प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे, तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, अतुल घोडके व आदी उपस्थित होते.